नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सहकारी बँकेमध्ये मित्रांनो नोकरी करण्याची तुम्हाला संधी मिळत आहे. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. मित्रांनो, वेगवेगळी अशी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर बँकेचं नाव आहे द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक लिमिटेड बीड या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. परंतु महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा जागा यांच्या भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी बीड जिल्ह्यासाठी अहिल्यानगर, त्याचबरोबर संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा या जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पहिलं पद आहे अधिकारी शाखा व्यवस्थापक, या पदासाठी दहा जागा आहेत. एम बी ए झालेला आहे किंवा एम कॉम झालेला आहे, बँकिंग व सहकार क्षेत्राचा किमान पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे आहे, संगणकाचे ज्ञान आहे तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे संगणक अधिकारी व्यवस्थापक, या पदासाठी तीन जागा आहे. बी ई झाले, एम ई कम्प्युटर झाले, I T झाले, एम एस सी झालेलं आहे, बँकिंग, डेटा एंट्री, नेटवर्किंग संबंधित क्षेत्रातील जर तुमच्याकडे अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, पात्र उमेदवारांनी उपरोक्त प्रमाणे प्रमाणित पात्रतेच्या कागदपत्रासह व फोटोसह अर्ज बँकेकडे दहा सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचतील असे बँकेच्या ईमेल I D वरती पाठवायचे अथवा प्रत्यक्ष मुख्य कार्यालयात जमा करायचे आहे. तर या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, डायरेक्टली तुम्ही ईमेल सुद्धा करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली या बँकेत जाऊन अर्ज तुमचा सादर करू शकता. सदरील नेमणुकीच्या अटी शर्तीमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेस राहील. उपरोक्त पात्रता नसलेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे लिपिक. यासाठी बघू शकता त्यांनी सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यासाठी, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी अशा या जागा भरल्या जाणार आहेत. आठ तीन चार अशा प्रकारे या ठिकाणी जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बी कॉम झालंय किंवा एम कॉम झालंय, D T L, M C M, संगणकाचे ज्ञान आहे तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे जे पद आहे ते अप्रेंटिसशिप या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे जर का तुम्ही या अप्रेंटिसशिप पदासाठी अर्ज करताय तर त्याचे फायदे काय होणार आहेत तुम्हाला, तर मानधनासह प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. भारत सरकार मान्यता प्राप्त प्रमाणपत्र या ठिकाणी दिले जाणार आहे. प्रशिक्षण कालावधीनंतर स्थायीकडे वाटचाल. पात्र उमेदवारांनी उपरोक्त पात्रतेच्या प्रमा-, प्रमाणित कागदपत्रासह अर्ज बँकेकडे दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचतील असे बँकेच्या ईमेल I D वरती तुम्हाला पाठवायचं आहे.
तर या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही प्रत्यक्ष मुख्य कार्यालयात जाऊन सुद्धा जमा करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अशी संपूर्ण त्यांची माहिती दिलेली आहे. जर का तुम्ही ह्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या पदासाठी अर्ज करा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.